आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आज शेवटचा दिवस आहे. उद्या आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. अ, वंचित बहुजन आघाडी महिनाभर झाला आपली मेहनत घेते. काय सांगणार आणि काय माहिती देणार आपण?
हे पहा, भाजप आणि काँग्रेस म्हणजे युती आणि आघाडी, इथं तुम्ही पाहिलं तर घराणेशाही जास्त आहे. घराणेशाहीला आणि महागाईला लोक वैतागलेली आहेत. आणि पुण्याचं म्हटलं ना तुम्ही तर पुण्यात आत्ता सध्याला एकच नारा गाजतोय, तो म्हणजे पुणे की पसंत मोरे वसंत. त्याचं कारण आहे, कात्रज भागामध्ये गेला तर त्यांचा विकास तुम्ही पाहिला तर म्हणजे कुठल्याही नगरसेवकाने असा विकास नसेल केला असा विकास केला. स्वतःचा दरबार भरवतात ते. त्या दरबारामध्ये अनेक लोक प्रश्न घेऊन येतात, त्यांच्या वार्डातले असो, कुठल्याही कानाकोपऱ्यातले असो, काहीही संकट असो त्यांच्यावर, वसंत तात्या मोरे त्या सगळ्यांची, त्या गरिबांची, सगळ्यांचे प्रश्न सोडवतात. त्यामुळं इथं तुम्ही विश्रांतवाडी जर पाहिलं, विश्रांतवाडी भाग संपूर्ण पुणे शहरात, तर वसंत तात्यांची हवा आहे. लोकांना परिवर्तन हवं आहे आणि वसंत तात्या मोरे, वंचित बहुजन आघाडीचे वसंत तात्या मोरे हे निश्चित निवडून येतील आणि पुण्याला एक नवीन परिवर्तन परिवर्तन होणार आहे पुण्यामध्ये. आणि नवीन उमेदवार, नया खासदार, नया साल, ऐसा आपको चमत्कार दिखने को मिलेगा.
तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. या पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे वारा असं चाललंय की तिहेरी लढत होणार आहे, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे पहा, पहिलं अगोदर प्रस्थापित पक्षांचीच फक्त दखल घेतली जात होती, एकतर काँग्रेस, एन सी पी, शिवसेना आणि भाजप. पण आज पहिल्यांदा, म्हणजे यंदा पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीची दखल घेतली आहे. काँग्रेसबरोबर किंवा ही जी युती आहे किंवा आघाडीबरोबर यांच्याकडे तीन तीन चार चार पक्ष मिळून लढतात आहे आणि आमच्या इकडे बाळासाहेब आंबेडकर एकटाच वाघ लढतोय बघा. आणि या देशातलं निष्कलंक असं नेतृत्व आहे आणि आता ते लोकांनी मान्य देखील केले. सर्व कुठलीही जात असू, कुठल्याही धर्माची लोक असू, बाळासाहेबांना मानतात. आणि बाळासाहेबांनी जे कॅन्डिडेट दिले ते वसंत तात्या मोरे हे पुण्याला न्याय द्या. मी पुण्याला न्याय जर पाहिजे असेल ना तर वसंत तात्यांनाच निवडून आणलं पाहिजे आणि वसंत तात्याच आपल्या पुण्याला न्याय देऊ शकतात.
तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो की या पुण्याच्या इतिहासामध्ये जर वंचित बहुजन आघाडीचा खासदार आला तर पुण्याचा विकास होईल का, असं तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
नक्कीच नक्कीच शंभर टक्के. तुम्ही वसंत तात्यांचा पॅटर्न जर बघितला ना तर ते बाहेर देशात जातात, बाहेर देशातलं काहीतरी एक चांगली गोष्ट घेऊन येतात आणि त्यांच्या नगरसेवकला लिमिट असतं, त्यामुळे त्यांच्या एरियामध्ये जो आहे, त्यांच्या प्रभागामध्ये आहे, त्यांनी तो प्रकार त्या प्रकारचा विकास केलेला आहे. महाराष्ट्रातला एक नंबरचा भारताचा झेंडा जो आहे तो त्यांनी उभारलेला आहे. तुम्ही कात्रज तलावात बघितलं तर तिथंही खूप छान फाउंटन आणि खूप सुंदर असं केलेलं आहे. कात्रज तुम्ही बघितलं कुठल्याही म्हणजे आपल्या पुण्याच्या शहरामध्ये तुम्ही बघितलं ना तर हा एकमेव निष्कलंक नगरसेवक आहे तो लढतोय. आणि हा नगरसेवक जर आपल्याला खासदारकीच्या रूपाने भेटला तर नक्कीच ह्या पुणे शहराचा विकास तर होईलच, काया पालट होईल. मी.
आज प्रचारचा शेवट दिवस आहे. आता वाजलेले आहे साडे अकरा. काही असं कळालं की आपल्या विश्रांतवाडीमध्ये वडार समाजामध्ये तिथं पैसे वाटण्याचं काहीतरी चाललेलं आहे. तर आज तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे, तर तुम्ही उद्या काय मेहनत घेणार आहे, काय सांगणार?
नाही, पैसे वाटणार प्रस्थापित हे तर नक्की होतं आणि त्यांनी ते ते काम त्यांचं करतायत. परंतु इथली जी जनता आहे त्या जनतेला मी एवढंच आव्हान करेन की तुम्ही त्यांनी जे आमिष दाखवलं त्या आमिषाला बळी पडू नका आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभी राहा, उभं राहा. याचं कारण असं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडी हा पक्ष असा आहे की मग या महाराष्ट्रामध्ये असेल की सामाजिक, राजकीय किंवा धार्मिक कोणताही प्रसंग उद्भवला किंवा कोणताही प्रश्न उद्भवला तर त्या प्रश्नावरती वंचित बहु बहुजन आघाडी ही ठाम भूमिका घेणारा पक्ष आहे. एका दुक्का पंजा अशी व्यवस्था निर्माण करणारा पक्ष नाहीये. हा पक्ष काँग्रेसच्या पण विरोधात आणि बीजेपीच्याही विरोधात. काँग्रेसनी जर बीजेपीला एखाद्या विषयामध्ये क्रॉस नाही केलं तर काँग्रेसलाही खडे बोल सोनवणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि भूलथापांना बळी न पडता आम्ही मी नागरिकांना एवढंच आव्हान करेन की आपण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहावं. वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये आपल्या पाठीशी ठामपणे उभी राहील.
तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. या भारताच्या इतिहासामध्ये काँग्रेसनी सत्तर वर्ष राज्य केलं, त्याच्या पुढं नंतर बी जे पीने पंधरा वर्ष राज्य केलं, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की या भारतामध्ये नवा पर्याय उभा राहतोय का वंचित बहुजन आघाडी?
नाही, नक्की निश्चितच की काँग्रेसनी राज्य केलं सत्तर वर्ष, बीजेपीने पंधरा वर्ष राज्य केलं. बाबासाहेब असं म्हणतात की काँग्रेस अगर सा सापनाथ आहे तो बीजेपी मतलब जनसंघ हे नागनाथ आहे. हे दोन्ही दोघंही एका नाण्याचे दोन बाजू आहेत आणि वंचित बहुजन आघाडी नक्कीच या दोघांच्या दोघांना उरून फिरून एक नवा पर्याय महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून उभी करत आहे आणि समाज त्याला उत्तर देईल, नागरिक त्याला उत्तर देतील आणि ते बाळासाहेबांच्या पाठीमागं मतरूपी ठाम उभे राहतील एवढा आम्हाला निश्चय वाटतो.
पुणे लोकसभा मतदारसंघ उद्या तेरा तारीख या भारतामध्ये लोकउत्सव म्हणून ज्याच्याकडं पाहिलं जातं, याच्यामुळं आपण एक भारताला एक नवीन सत्ता देणार आहोत, याच्याबद्दल तुमचं काय मत?
गेले सत्तर वर्ष या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली. साठ वर्ष काँग्रेसने आणि दहा वर्ष बी जे पीने या देशावर राज्य केलं. परंतु या देशातल्या तमाम समाजाचा उद्धार करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना लपवून सतत प्रस्थापित पक्षांनी तुमचं मत वाया जाईल, तुमचं मत तुमच्या माणसाला दिलं तर तो ये-, निवडून येणार नाही, अशा पद्धतीचं भारत देशामध्ये जे प्रस्थापित पक्ष या ज्या लोकांना हुलथापा देऊन वंचितांची मतं मिळवून राजसत्ता मिळवत होते, परंतु गेल्या पाच वर्षापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीची एकोणीसशे वीसशे एकोणीसला स्थापना झाली. त्या काळामध्ये निश्चितपणे या देशातल्या प्रस्थापित पक्षांना घाम फोडणारा असा पक्ष सहा महिन्यात निर्माण झाला आणि प्रस्थापितांना धोबी पछाड दिली. तदनंतर बाळासाहेबांनी या देशातल्या मुस्लिमांवर, या देशातल्या मागासवर्गीयांवर, या देशातल्या मराठ्यांवर, गरीब मराठ्यांवर, या देशातल्या ओबीसींवर सतत बा बाळासाहेबांनी त्यांच्या हिताच्या भूमिका घेतल्या, त्या त्या समाजाच्या हिताच्या भूमिका घेतल्या. आणि त्या भूमिका घेत असताना आज पाच वर्षानंतर नेते बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्येक समाजाच्या तळागाळापर्यंत, घरापर्यंत पोचले आणि आजचे त्याचे परिणाम म्हणून वसंत तात्या मोरे सारखे उमेदवार बाळासाहेबांनी दिलेत. आणि ज्या ज्या वेळेस मुस्लिमांवर अन्याय व्हायचे, बाळासाहेबांनी मुस्लिमांच्या बद्दल जी भूमिका घेतली ती भूमिका आज मुस्लिम समाजामध्ये फार यांनी गेलेली आहे. दुसरी गोष्ट एक आहे की बाळासाहेबांनी या जे या महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी, गरीब मराठ्यांसाठी सतत त्यांना आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केला आणि ओबीसींना सुद्धा त्यांचं वेगळं ताट मिळावं आणि त्यातल्या त्यात वसंत तात्या मोरे यांनी ज्यावेळेस राज ठाकरेंनी एक फतवा काढला, एक आदेश काढला की ज्या मस्जिदींवर नमाज किंवा बाग दिली जाईल त्या बागेविरुद्ध आपण मारुती हनुमान चालिसा या म्हणू, पण आपले जे आपले आजचे पुणे शहराचे मत उमेदवार आहेत वसंत तात्या मोरे, त्या पक्षात असून सुद्धा त्यांनी कडाडून विरोध केला आणि हा संदेश या मुस्लिम समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचला.
हनुमान.
तुम्हाला एक मी दुसरा प्रश्न करतो. आजच्या बघितलं तर आजच्या प्रस्थापित पक्षांनी जे उमेदवार दिलेले, एक विशिष्ट जाती धर्माचे उमेदवार दिलेले, पण वंचित बहुजन आघाडीने अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यामधले उमेदवार दिलेले, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बाळासाहेबांचा उद्देशच आहे की ज्या ज्या याच्यामध्ये जी लोक जास्त असतील त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजेत आणि म्हणून बाळासाहेबांनी अठरा ओबीसी दिलेत, पाच मुसलमान दिलेत आणि मराठा सहा दिलेत, जैन एक दिलाय, एक ब्राह्मण दिलाय. अशा पद्धतीनं बाळासाहेबांनी त्यांचं सोशल इंजिनिअरिंग केलंय. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेबांना अभिप्रेत असणारं की जो समाज जेवढा असेल त्याला त्याचा हिस्से वाटा, त्याचा वाटा मिळाला पाहिजे. या पद्धतीनं बाळासाहेबांचं बाबासाहेबांच्या विचारावर पाऊल ठेवून काम चालू आहे, म्हणून लोकांना बाळासाहेब आंबेडकर हे पटतात. मराठ्यांनी अठ्ठावन्न मोर्चे काढले, प्रति मोर्चे काढू नका, समाजात दरी निर्माण करू नका, अशा पद्धतीचं.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.